नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुषार. या महिलांचे हप्ते बंद झाले आहेत, ते पण कायमचे, कारण अशा काही बहिणी आहेत त्यांना इथून पुढे हप्ता मिळणार नाही. आता त्या कोणकोणत्या बहिणी आहेत, कोणकोणते कुटुंब आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, इथे पहा, जी आर जो आहे तीन जुलै दोन हजार चोवीसचा आहे, पण या जी आर मध्ये सुधारणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत हा तीन जुलै दोन हजार चोवीस ला जी आर काढला होता. आता या जी आर मध्ये काय काय बदल करण्यात आला होता ते तुम्ही नीट वाचला नाही. आता नीट वाचून घ्या, म्हणजेच मी तुम्हाला इथे सांगतो तुम्हाला नक्की काय बदल झाला होता आणि त्यामुळे तुम्हाला हप्ता आलेला नाही, तुम्ही अपात्र आहात. आता तुम्ही अपात्र का आहात तर इथे पहा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वय पाहिजे तर तुम्हाला हप्ता इथे मिळेल. परंतु त्यामध्ये लक्षात ठेवा, कुटुंबातील सांगितलं आहे, म्हणजेच कुटुंब म्हणजे काय, कुटुंबाची व्याख्या काय आहे तर ऐका, आपले जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये आपले नाव आहे, त्या रेशन कार्डला कुटुंब असे म्हणतो आपण. एक जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्ड मधील एक महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच महिलांना इथे पात्र केले आहे, म्हणजे त्या दोनच महिलांना इथे लाभ मिळणार आहे. काही जणांच्या रेशन कार्डमध्ये भरपूर महिलांची नावे आहेत, त्या सर्वांनी अर्ज केले आहेत, परंतु आता चौकशी चालू आहे, चेकिंग चालू आहे. एका रेशन कार्डमध्ये लक्षात ठेवा, एक अविवाहित महिला किंवा विधवा घटस्फोटित असेल किंवा एक अविवाहित महिला असेल, फक्त दोनच महिलांना इथे लाभ मिळणार आहे. एका रेशन कार्डमध्ये बाकीच्या महिलांना महिलांना किंवा माझ्या लाडक्या बहिणींना इथे लाभ मिळणार नाही. आता पुढे पहा, पुढे अजून एक सुधारणा केलेली आहे. कोणत्या कारणामुळे तुम्हाला हप्ता आला नाही, जसं की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्या महिलेंना इथे हप्ता मिळणार नाही, हप्ता मिळणार नाही. कारण अशा भरपूर अशा योजना आहे, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना, संजय गांधी निराधार योजना, पी एम किसान योजना यासारख्या योजना. तर माझ्या लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.